रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
थोडं व्हिज्युअल करतो.
मला 8ला मुंबईत कार्यक्रम आहे रात्री, हो, 8-9पर्यंत गेलो.
सर, खरं तर मुंबईमध्ये सगळे विरोधी पक्ष एकवटलेले आहेत आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा जो आहे तो भाजप विरोधी पक्ष सगळे करतायत. काय नेमकी भूमिका आहे भाजपची आणि आपली काय भूमिका?
नाही, भाजपची स्पष्ट भूमिका आहे की याद्यांमध्ये काही चुका असतील दुरुस्त झाल्याच पाहिजेत, त्यावर दुमत असायचं काय कारण नाही. आणि याद्यांमध्ये दुरुस्त्या ह्या रेग्युलर होतच असतात, ही काय आजची पद्धत नाही आहे. दुबार झालं तर काढतात, अनावश्यक नाव असेल तर डिलीट करतात, राहिला असेल तर पुन्हा नाव टाकतात, ही एक प्रक्रिया आहे. आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसलं, मागणी केली, आम्ही त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही, परंतु त्याच्या मागे तुमची भावना मतदार याद्या ही नसून तुमची नौटंकी आहे. आपल्याला सर्व ठिकाणी मिळणारं अपयश याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुढं दिसतंय आणि मग पराभवाची कारणीमीमांसा आतापासूनच सेट करूया म्हणून केलेला हा केविलवाना प्रयत्न आहे. आपण बघा, लोकसभेला याच EVM होत्या, म्हणजे त्या ठिकाणी लोकसभेत जिंकलो की लोकशाही जिंकली, हरलो की EVMमुळे हरलो. मला वाटतं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता विरोधी पक्षाला त्या ठिकाणी आहे, नाहीतर या ठिकाणी ते केवळ बोलत राहणार, असेच हरत राहणार आणि अख्खा जन्म हा याद्या, मतदार याद्या बोगस याच्यामध्येच त्या ठिकाणी निघून जाईल. आणि म्हणून मला वाटतं की अशा प्रकारे नौटंकीपणा करण्यापेक्षा प्रत्यक्षदर्शी लोकांसाठी काम करा. आज बघा, मोर्चाला एकत्रित म्हणतोय, आहे का एकी?
एकाचं तोंड एकीकडं, दुसऱ्याचं तोंड दुसरीकडे. महाविकास आघाडी म्हणून एक नाही आहे, प्रदेशाध्यक्षांची भूमिका वेगळी आहे, भाई जगतापांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मग नेमकं खरं काय? मारून मुटकून मोठ बांधून आपल्याला फार काळ दिखावा करता येत नाही. मला वाटतं विस्कळीत झालेला विरोधी पक्ष आहे आणि आता केवळ आम्ही एक आहोत हे दाखवण्याचा केविलवाना आणि दुर्दैवी प्रयत्न आहे. या पलीकडं या सगळ्या प्रकरणाला रडीचा डाव आणि नौटंकी एवढाच त्या ठिकाणी उल्लेख करता येईल.
राज ठाकरे
साहेब, खरं तर राज ठाकरे आज मोर्चात सहभागी होण्यासाठी लोकलने प्रवास करत सहभागी झालेत, याकडे कशा पद्धतीनं पाहताय?
आता लोकलनी तर सर्वसामान्य माणसं रोज प्रवास करत असतात, म्हणजे काय एका वेगळ्या कुठल्या तरी वाहनातना या वेगळं काही इनोव्हेटिव्ह केलं असं काही नाही आहे. उलट लोकलनी प्रवास केल्यावर लोकलच्या समस्या काय, चेंगराचेंगरी कशी असते, अडचणी काय आहेत त्या तरी समजतील. आणि त्याच्यामुळं काही लोकलनी प्रवास म्हणजे जगावेगळं काहीतरी आहे असं काही नाही आहे. त्याच्यामुळे मला वाटतं त्यांनी लोकलनी जाणं हा काही मोठा विषय नाही आहे. नेहमीच नेते कार्यकर्ते लोकलनी जात असतात, सर्वसामान्य माणूस जात असतो. लोकलनी गेले निदान लोकलच्या समस्या समजून घेऊन त्यावर काम करावं.
कुठेतरी राज ठाकरे ह्या सर्व जे सत्याचा मोर्चा आहे त्याचं नेतृत्व करताना दिसतात. महाविकास आघाडीतले काही नेते अजूनही त्यात सहभागी होत नाही.
सत्य हे परमनंट असायला पाहिजे. वेळोवेळी भूमिका बदलायच्या, असत्याची पाठराखण करायची आणि सत्याचा मोर्चा म्हणून पुढं जायचं हे लोकांना त्या ठिकाणी समजतं. दुसरं काय विचारलं?
महाविकास आघाडीतले नेते दिसत नाहीत.
नाही, महाविकास आघाडीला तर राज ठाकरे साहेब किंवा त्यांचा मनसे महाविकास आघाडीत नको ही पहिल्या दिवसापासून त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून आपण बघाल भाई जगताप मुंबईचे काँग्रेसचे नेते, त्यांनी भूमिका स्पष्ट केली, प्रदेशाध्यक्षांची स्पष्ट भूमिका नाही. त्यामुळे कार्यकर्ते गोंधळलेल्या अवस्थेत आहेत की आमच्या पक्षाची नेहमी भूमिका काय, प्रदेशाध्यक्षांची भूमिका काय, राज ठाकरे साहेबांसोबत जायचं नाही जायचं याविषयी काही दिशा स्पष्ट नाही. त्याच्यामुळे विस्कळीत झालेला, भांबावलेला आणि संभ्रमित अवस्थेत असलेला विरोधी पक्ष नेते पक्ष कधी नव्हे एवढा महाराष्ट्रानं सद्यस्थितीत पाहिलेला आहे.
साहेब, खरं तर महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हे कालच्या तस्करीमध्ये त्यांना अटक करण्यात आली आहे, कशा पद्धतीनं पाहताय? आणि त्यांच्या वडिलांनी आरोप केलाय की ते त्यांना गोवण्यात आलंय.
नाही, मला वाटतं या संदर्भात आम्ही भाष्य करण्यापेक्षा वस्तुस्थिती काय असेल त्याची पोलीस दखल घेतील. त्याच्यामध्ये सत्य असेल, तथ्य असेल तर कायद्यासमोर सगळे समान आहेत, योग्य ती कारवाई होईल. आणि जर कोणी गोवण्याचा प्रयत्न केला तर अशा पद्धतीनं एका खेळाडूला चुकीच्या पद्धतीनं गोवू नये अशी या ठिकाणी आमची स्पष्ट भूमिका असेल.
राज्य सरकारने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली त्यांच्या वडिलांनी.
ना देतील ना, शेवटी दुसऱ्या राज्यात एखादा गुन्हा दाखल झाला तर महाराष्ट्रामध्ये त्याचा कन्सर्न घेतलाच जातो. एकमेकांच्या राज्याचं पोलीस त्या ठिकाणी कन्सर्न करतं आणि त्यावेळेला काय आहे हे नेमकं आपल्यासमोर त्या ठिकाणी येईल.